नमस्कार मंडळी, आज तीस एप्रिल म्हणजे अक्षय तृतीया. पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे असा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक आपल्या घरामध्ये काही ना काही गोष्टी खरेदी करतात, ते शुभ असतं, म्हणजे गाडी म्हणा, सोनं म्हणा, असं काही ना काही खरेदी करतात. तर आज आपण आपल्या इथं आपल्या चूल बसवायची आहे, तर आपण ती कशी बसवतो तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आपली जी जुनी चूल होती ना ती अशी तुटत आले, त्यामुळे आजचा दिवस चांगला असल्यामुळे आपल्याला नवीन चूल बसवायची, त्यासाठी आपण जागा केली आहे. आता आपण चूल आणूया. ए, या रे चूल घेऊन.
कुठे?
तिथं ते ना
ती का तिथं त्या जागेवर, हा त्या जागेवर ठेवायची बाळा. तिथं
कशी
आता कशी कशी बसते बघू दे बरं का.
इकडे जरा
जरा मागच सारायची बाळा.
थोडी पाठी
सा सारा पाटी सारा पाटी.
आली.
बघा, आपलं चूल पूजासाठी आपलं ताट तयार करून झालं आहे. हळदी कुंकू, हे धन आहे, धन साखर आहे, तांदूळ आहे आणि निरंजन. पूजन करायसाठी तिघे जण आहेत, गीता ही भावाची बायको निकिता आणि मम्मी. नवीन चुलीचं पूजन करून झालं आहे आता.
ही खोबऱ्याचा तुकडा बी ठेव की त्याच्यावर, तांदूळ.
ह्याच्यावर ठेवायचं.
हा ठेव की, हा लागतो ते. हा तुम्हाला दोघीला लावा, चौकटीला लावा आणि साखर आणि ते हे वाटा, धनाने साखर वाटा सगळ्यांना.
चौकटीला येते ना.
हम्म.
तुळशीचं पण पूजन करून घेतलं.
कुंड उरवायचं
नको.
बघ.
जरा चेक करायचं चाललंय की बरोबर आहे का नाही चूल, बघ चेक करा.
हम्म, बघ आता.
मस्त आहे बरोबर.
हम्म हम्म.
ओके, आता चुलीला भर भर करायचं चाललंय. बाजूला ही माती आणल्या, पूर्ण बारीक माती चाळून घेतल्या, त्यात पाणी ओतलंय.
त्यात अशी विटा लावायच्या, म्हणजे चांगलं बसतं पॅक. मग चाळलेले माती आहे त्यात मिक्स केले आणि आता राख पण मिक्स करायची. माती, चाळलेली माती, राख, हे सगळं चांगलं पाणी टाकून असं कालवून घ्यायचं. म्हणजे असं पातळ असं घट्ट करायचं जरासं. मम्मी मम्मी मळते चांगली बा बा पाठीमागं भर टाकून तिला दाबून घेतलं आता.
ही चूल मम्मीने एकटीनेच घातली. ती चूल घालायला एकदम एक्सपर्ट आहे.
म्हणजे हललं नाही पाहिजे.
घर गावात जर कोणाला काय चूल वगैरे घालायचं असेल ना तर मम्मीलाच बोलवत होता.
आपली माती चांगली मळून झाली, त्याचा गोळा इथे घेतला आहे. हे चांगलं मळलेलं असतं त्यामुळं हलत नाही अजिबात. आणि एकदा वाळलं की मस्त टणक होतं. असं ते मस्त मळायचं, पूर्ण गुळगुळीत करायचं.
बघा आपल्या अशा तऱ्हेने आपली चूल घालून झालेली आहे तयार करून. इथं बसायला कट्टा केला आहे आणि बघा चूल.
हो.
पहिल्यांदा दूध उतू जाऊन द्यायचं असं चुलीवरून. मम्मीने एकदम चांगल्या प्रकारे चूल घातली बघा. हिला कमळाई चूल म्हणायचं ह्या चुलीला. आता हे माती वाळले बाजूची आपण मातीने पॅक केली ती वाळल्यानंतर उद्या ह्याला राख आणि शेण ह्यानं सारून घ्यायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.